चला मित्रांनो, आज आपण मस्त पावभाजी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण सगळं घेतलं आहे.
त्याच्यासाठी आपण थोडी तुरीची डाळ भिजवून घेतली, वाटाणे, टमाटे, बटाटे, शिमला मिर्च, फ्लावर आणि कांदे, बीट हे सगळे आपण कुकरमध्ये शिजून घेणार आहोत. हे आपण थोडे जाडसर कापून घेणार आहोत कुकरमध्ये शिजवण्यासाठी. नॉनस्टॉप. हे आपण आता छानपैकी शिजून घेऊ. वाटाणे, टोमॅटो सर्व वस्तू एकत्र करून मस्त शिजवून घेऊ आपण. चला मित्रांनो, आता आपण कांदे खूप बारीक कापून घेणार आहोत. भाजीची फोडणी देण्यासाठी आपल्याला जितके बारीक होतील तितके बारीक कांदे, शिमला मिर्च, टोमॅटो, फ्लावर हे कापून घ्यायचे आहेत. वाटाणे पण घ्यायचे थोडेसे आपल्याला.
हे आता शिमला मिरची बारीक करतोय आपण. सगळं बारीक बारीक करून टाकायचं मस्त.
बघू आपल्या भाज्या शिजल्या आहेत. बघा किती छानपैकी शिजल्या आहेत.
आता हे आणि ते एकत्र करायचं असतं, म्हणजे भाजी छान होते, मस्त चव येते तिला.
चला आता हे आपण मॅश करून घेऊ छानपैकी मॅशरच्या मदतीने. हे आपण छान मॅश करून घेतलं मॅशरने, सगळ्या भाज्या शिजलेल्या. बघा आता आपलं छान झालं आहे मॅश.
आता झालं हे आपलं मॅश करून सगळं भाज्या, शिजलेल्या भाज्या सगळ्या मॅश करावं लागतं. हे बघा झाली आता पूर्ण आपली मॅश.
चला आता आपण बारीक कापलेल्या भाज्या शिजून घेणार आहोत. तेल टाकले आता, दिसतंय ना त्यांना तेल टाकलं. आता आपण कांदे टाकून देऊ. आता आपण कांदे टाकून देऊ. कांदे छान पैकी.
आता या कांद्यांना आपण मस्त ब्राऊन होऊ देऊ, ब्राऊन कलर येईपर्यंत. मग त्याच्यानंतर हे बाकीचं आयटम सगळं टाकू आपण. हां, थोडं बटर टाकून घेऊ आपण आता याच्यात.
थोडं बटर,
तर कांदा मस्त होतोय आता, ब्राऊन झाला आहे ते. तर शिमला मिरची टाकतोय,
टमाटे, सगळ्या भाज्या
वाटाणे, आता वाटाणे टाकतो आपण मस्त. टमाटे, फ्लॉवर. आता हे सगळं मस्त थोडंसं एकत्र करून
थोडंसं मीठ टाकून देऊ.
थोडं मीठ टाकून घेऊ, म्हणजे जरा शिजतं लवकर. आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ आपण व्यवस्थित टाकू. हे आपलं घरचं, बाहेरचं नाही टाकायचं. सगळं मिक्स करून घेऊ मस्त.
कोथिंबीर टाकून घेऊ आता आपण थोडी. हळद टाकून घेऊ आता. हिंग पण टाकून घेऊ आता आपण त्याच्यात थोडं. जास्त पडलंय थोडं जाऊ. आता आपण चटणी टाकून घेऊ याच्यामध्ये. चटणी तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं, आम्हाला चालतं, आम्ही तिखट खातो. आणि पावभाजी थोडी तिखटच पाहिजे. पावभाजी मसाला आहे, काळा मसाला घरचा. थोडी धने पावडर पण टाकून घेऊ आपण, छान लागतं तशी. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा अशी, आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या मित्रांनो, मैत्रिणींनो पण, काकांना पण, मावशींना पण चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. आपण सगळ्या शिजवलेल्या भाज्या टाकून घेऊ याच्यात. आता आपण थोडं बीट टाकून घेऊ. बीटने जरा रंग छान येतो पावभाजीचा. चला मग तिला आता जरा शिजू दे भाजीला. चेक करू आता आपली भाजी झाली का. हो, झाली असावी असं वाटतं. झाली, टेस्ट करून बघा झाली का. झाली मित्रांनो भाजी. आता पाव शेकू. तर पाव शेकून घेतो मित्रांनो मस्त बटर.
पाव आहे ना कडक झाल्यावरच छान लागतात पावभाजीबरोबर, भुर्जी सोबत सुद्धा. आता आपण त्याच्यात थोडं मीठ आणि चटणी टाकून घेऊ, बहुत छान लागते. असे पाव मस्त कडक हो द्यायचे, पावभाजी सोबत खायची, एकदम छान लागते तशी पावभाजी. तुम्ही पण पाव कडक करून खाता, ट्राय करा. झाले का? नाही, कडक होते थोडं, खालून चला झाले मित्रांनो, आता आपण टेस्ट करू आता. चला झाली आपली पावभाजी रेडी मस्त. त्याच्यावर मस्त कांदा टाकून घेऊ, थोडी कोथिंबीर, लिंबू. चला आता हे मिक्स करून तुम्हाला टेस्ट सांगतो आता कशी टेस्ट. छान झाली मित्रांनो, तुम्ही पण अशी ट्राय करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.